वन विभागाच्या विरोधात शिराळा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांची धडक, कार्यालयात घुसून मारला ठिय्या. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, शेतीचे होणारे नुकसान यासह विविध मागण्यांसाठी वन विभागाविरोधात शिराळा तहसीलदार कार्यालयाला शेतकऱ्यांनी मोर्चा काढत घेराव घातला. वन विभागाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात येत नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी थेट तहसीलदार कार्यालयात घुसून केबिनमध्ये ठिय्या आंदोलन केले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते विराज नाईक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य रणधीर नाईक यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला आणि वाळवा तालुक्यात वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात मुक्त संचार सुरू आहे. त्याचबरोबर प्राण्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे नुकसान करण्यात येत आहे. मात्र वन विभागाकडून याचा कोणत्याही प्रकारचा बंदोबस्त करण्यात येत नसल्याने आक्रमक झालेल्या शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी हा धडक मोर्चा काढला होता. Bureau report, S B N Marathi, Shirala.